जय जय रघुवीर समर्थ. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्याैसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. मला वाटते अंतरित्वा वसावे, तुझ्या दासबोधास त्वा बोधवावे. अपत्या परिपाजवी प्रेमरसा, महाराजया सद्गुरु रामदासा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुर्गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. जय जय रघुवीर समर्थ. दशक- ३ समास 2 स्वगुण परीक्षा. मागच्या समासामध्ये आपण जीव जन्माला आल्यानंतर गर्भामध्ये असताना त्या गर्भावस्थेमध्ये त्याला कोणती कोणती दुःख भोगावी लागतात याचं अत्यंत प्रत्ययकारी असं जे दर्शन समर्थांनी दासबोधातून घडवलं आहे ते पाहिलं. आता त्याचा जन्म झाल्यानंतर बालपणाच्या अवस्थेमध्ये तरी त्याला कोणती कोणती दुःख भोगावी लागतात, त्याचं जीवन कसं पुढं जातं, हा विषय समर्थांनी तितक्याच ताकदीनं समोर मांडलेला आहे. आपण खरं तर बालपण आनंदाचं असतं आणि सुखासमाधानाचं असतं असं म्हणत असतो, पण ते काही तितकंसं खरं नाही. तात्विकदृष्ट्या जर नीट पाहिलं, लक्षपूर्वक पाहिलं तर या बालपणामध्ये सगळ्यात मोठं दुःख म्हणजे जीवाचं अज्ञान. त्याला व्यवहारातलंही ज्ञान नसतं, पारमार्थिक ज्ञान तर सोडूनच द्या. पण अज्ञान हे सगळ्याचं दुःख मूळ आहे. त्यामुळं अज्ञानात असणं म्हणजेच दुःखात असणं असं आहे. पण लहान मूल हसत असतं, खेळत असतं हे आपण पाहतो, याचं कारण त्याच्यामध्ये अहंकार कमी असणं हे आहे. काही काही लोक म्हणतात अज्ञानात सुख असतं, पण ते काही खरं नाही. हा एक वाक्यप्रचार आहे, तेवढ्यापुरता असतो आहे. आणि याचं प्रत्ययकारी दर्शन समर्थ आपल्याला या दुसऱ्या समासातून घडवत आहेत. स्वगुण परीक्षा ही एक मालिका सिरीज 4 समासांची, म्हणजे दशक 2 समास, दशक 3 समास 2, समास 3, समास 4 आणि समास 5 ही स्वगुण परीक्षेचे समास आहेत. मी नेमका कसा आहे हे या एका त्रयस्थ व्यक्तीच्या जीवनाच्या वर्णनातून आपल्यालाही आपल्या जीवनाकडं पाहायला एक संधी मिळते आणि त्या आलोकामध्ये आपण आपल्या जीवनाचा विचार करून भगवंताला लवकरात लवकर शरण जावं हा समर्थांचा याच्यातून मानस आहे असं दिसतं. पहिलीच ओवी इतकी सुंदर आहे. समर्थ म्हणतात, संसार हाची दुःख मूळ, लागती दुःखाचे इंगळ, मागा बोलिली तळमळ गर्भवासाची. संसार हे दुःखाचं मूळ हेच लोकांना पटत नाही. त्यांना वाटतं संसारातच सुख आहे. नव्हे सार संसार हा घोर आहे, मना सज्जना सत्य शोधून पाहे. हा संसार सार नसून असार आहे. जे असार आहे ते दुःख देणार आहे. ते कसं हेच आपल्याला पाहायचं आहे. तर गर्भातून तो बाहेर आला, जन्मता जन्मताच मेला, आईलाही मारलं, पण देवाच्या कृपेनं तसं काही घडलं नाही आणि जन्माला आला बाबा एकदाचा. इथंपर्यंतची कथा आपण मागच्या समासामध्ये पाहिली. पुढं काय झालं? पुढं समर्थ म्हणतायत, गर्भवासात जे काही दुःख झालं ते हळूहळू बालक विसरलं आणि आता दिवसेंदिवस त्याची वाढ व्हायला लागली. पण लहानपणी त्वचा कोवळी असते, थोडीही लहान सहान गोष्ट सहन होत नाही. हल्ली तर मुलांना अमुक इंजेक्शन आणि तमुक इंजेक्शन काय काय देतात आपण पाहतो, आणि त्याच्यामध्ये ते इतकी तळमळत असतात, कळवळत असतात की आई वडिलांना त्याचं फार दुःख होतं, त्या जीवाला तर दुःख होतच होतं. तेव्हा या कारणामुळं त्याला खूप सुखदुःख भोगावं लागतं. भूक लागली सांगता येत नाही, तहान लागली सांगता येत नाही, रडणे एवढंच त्याला कळतं. कुणीतरी हसवलं तर हसायचं आणि भूक लागली, तहान लागली, दुःख झालं की रडायचं. बोलता येत नाही, बसता येत नाही, उठता येत नाही, अशी त्या बालकाची पराधीन अवस्था असते. आईशिवाय तर त्याला काही करमतच नाही, त्याचं सार सर्वस्व ही आई असते. पण हे सगळं चाललेलं असतानाच त्याला वेगळे वेगळे रोग होतात, व्याधी जडतात आणि त्यामुळं स्वतःच्या शरीराचं तर रक्षण करताच येत नाहीये. अशा विचित्र अवस्थेमध्ये ते बालक पराधीन आपल्याला दिसतं आणि त्याचं दुःख तर त्याला आहेच, पण त्याच्यामुळे इतरांनाही दुःख होतं. आई थोडा वेळ दूर गेली त्याला सहन होत नाही, लगेच रडायला लागतं. पूर्णपणे ते पराधीन असं असतं. आणि समर्थांनी ते फार महत्त्वाचा मुद्दा सांगितला, अरे साक्षात ब्रह्मदेव जरी त्याला भेटायला आले, नव्हे नव्हे साक्षात जगदंबा लक्ष्मी माता जरी साज शृंगार करून त्याच्याजवळ येऊन उभी राहिली तरी ते म्हणणार नको, ही मला नको आहे, मला माझी आईच हवी आहे. अशी त्याची मातेवर प्रीती असते. आईची वाट पाहत राहतं, पण त्या जीवाचं दुर्दैव, ते बालक लहान असतानाच त्याची माता मरण पावली. आता ही माता मरण पावल्यानंतर आई दिसत नाही, आई दिसत नाही म्हणून ते तळमळतंय. अनेक स्त्रियांकडे ते पाहतं, पण ह्याच्यातली माझी कोणीच नाही, आई कोणीच नाही असं पाहून ते फार हिरमुसलं होतं आणि जणू काही त्याच्या जीवनाला एक अवकळाच लागते.
आणि असं मातेविरहित असणारं बालक, त्याचं जीवन फार दुःखमय पुढं होऊन जातं, हे वेगळं सांगायची गरज नाही आहे. पण समर्थ म्हणतात काहीतरी घडलं सुदैवानं आणि मरायला टेकलेली त्याची आई वाचली. पुन्हा त्याला बरं वाटलं, माय लेकराची भेटी झाली. आई आणि मुलगा दोघे एकमेकांना भेटले, फार आनंद वाटला. असा काही काळ आनंदात त्याचा गेला. पण पुढं हळूहळू बालदशा पूर्ण व्हायला लागल्यानंतर शहाणं व्हायला लागलं. पण जसं शहाणं व्हायला लागलं तसं आईबद्दलचं जणू काही असलेलं प्रेम घटलं आणि आता मित्रांशी मैत्री वाढायला लागली. आता त्याला घरात थांब म्हणायची वेळ आली. संधी मिळाली की पळायचं, संधी मिळाली की पळायचं, बाहेर जायचं, मित्रांना गोळा करायचं, अमुक खेळ तमुक खेळ, काही ना खेळ खेळ खेळत राहायचे. आणि पुढे लो लागला खेळाचा, कळप मेळविला पोरांचा, आल्या गेल्या डायाचा आनंद शोक वाहे. डाव जिंकला आनंद, डाव हरला दुःख. सगळा दिवस हुंदडण्यामध्ये घालवायचा, अशी या मुलाची अवस्था आहे. मग आई वडिलांना काळजी वाटायला लागली, हे पोरगं पुढं जाऊन शिकलं नाही आणि योग्य पायावर उभं नाही राहिलं तर काय करायचं, म्हणून त्याला ठोकून बिकून आई वडील शिकवून शहाणं करण्याचा प्रयत्न करतात. लालयेत पंचवर्षाणी दशवर्षाणी ताडयेत, प्राप्ते तु षोडशे वर्षे पुत्रम मित्रवदाचरेत, असं चाणक्यांचं सूत्र आहे. लाड केले पण आता त्याला ठोकून काढायची वेळ आली, कारण का त्याला घरात थांबावंसंच वाटेन असं झालं. असा खेळ त्याचा चालू आहे. खेळता खेळता काहीतरी धपकन खाली पडला, दात तुटला. खेळता खेळता डोळाच फुटला, हातपाय मोडले, अवकळा आली, काहीतरी घडलं, देवी निघाल्या. त्या काळात देवीचा प्रादुर्भाव खूप होता. गोवर झाला, कपाळ दुखायला लागलं, डोकं दुखायला लागलं, डोक्यात ज्वर चढला, पोटशूळ झाला. अरे नानाविध प्रकार झाले. इकडं तिकडं खेळताना स्मशानात गेलो की कुठे गेलो त्या मुलाला कळत नाहीये. भूत लागलं, भूताची झडपणी झाली, मुंजा झोटिंग लागला आणि त्याच्या जीवनामध्ये भीषण असा उत्पात घडला. वेताळ कंकाळ लागला, ब्रह्मगिरी ब्राह्मण संबंध कोण लागला कळायला मार्ग नाही. आणि मुलगा इतका छान खेळणारा हा पलंगावरती आडवा पडला. त्यांना उठवेना, त्याला बोलवेना, त्याला पाहवेना, अशी अवस्था निर्माण झाली. लोक येऊन पाहतायत आणि म्हणतायत, फार वाईट अवस्था आहे हो तुमच्या मुलाची, जगेल की नाही असं वाटतंय आम्हाला. दुसरे म्हणतात काही नाही काही नाही, होईल सगळं ठीक, आता त्याचे पापाचे भोग आहेत तेवढे तो भोग भोगत आहे आणि त्यानंतर तो पुन्हा उठेल, काळजी करू नका. लोक नानाविध प्रकारच्या चर्चा करतायत आणि हे सगळं सुरू असताना आई वडिलांची तर अवस्था अगदी केविलवाणी झालेली आहे. समर्थ म्हणतात, गर्भदुःख एवढं भोगलं त्यांनी, पण हे गर्भदुःख जन्माला आल्यानंतर जरी संपलं तरी जन्मदुःख आहेच की, ही सगळी दुःख त्याला भोगावी लागतायत. पण या दुःखाकडं लक्ष न देता एवढंच जे काही सुख मिळतं त्या सुखाकडं लक्ष देऊन माणूस जीवन जगत असतो. म्हणजेच तो सत्याकडं पाठ करत असतो आणि असत्यालाच कवटाळत असतो. हा विचार आपल्या चित्तावर बिंबावा म्हणून समर्थ ही सामान्य जीवाची कथा सांगतायत. अशी ही अवस्था झाली आहे. आता मरता मरता कसा बसा वाचला, त्याचा दैवयोगच बलवत्तर होता. आता मात्र आईवडिलांनी ठरवलं, खेळ वगैरे सगळे बंद, नको तिकडं जातो नको तिकडं फिरतो, असं काहीतरी भयंकर घडतं, अजिबात जायचं नाही कुठं, अभ्यास कर. आणि मारून ठोकून त्याला शहाणं केलं, लोकांमध्ये नाव काढेल असं, म्हणजे पोट भरायची विद्या शिकवली आजच्या भाषेत बोलायचं तर. हल्ली तर काय लाख लाख रुपये फीज भरतात, म्हणजे पालकांचा निम्मा पगार तर मुलाच्या फी भरण्यातच जातो असं सध्या दिसतं चित्र. थोडा पगार हप्ते भरण्यामध्ये जातोय, थोडा पगार फी भरण्यामध्ये जातोय. जीवन कशासाठी जगतोय माणूस हेच सध्याच्या माणसाला कळायचं बंद झालंय, अशी अवस्था आहे. तेव्हा त्याला शहाणं केलं, वयामध्ये आला, आता विवाह करायला हवा म्हणून एक कन्या बघितली आणि विवाह लावून दिला. समर्थांनी एक ओवी इथं वापरली आहे. पुढे मायबापी लोभास्तव संभ्रमे मांडिला विभाव, दाऊनिया सकळ वैभव नोवरी पाहिली. बघा आमचं वैभव किती, आमच्याकडं जमीन किती, जुमला किती, पशु पक्षी किती, काय काय आहेत, किती धन आमच्याकडे आहे, बघा तुमची कन्या आम्हाला द्या, असं म्हणून विवाह मांडला. लोभास्तव, हा लोभ फार भयंकर, हा लोभ माणसाला नाडतो आणि भगवंतापासून दूर नेतो. विवाह झाल्यानंतर सगळं ठीक होईल असं माणसाला वाटतं. मुळात तो विषय हा दायित्वाचा विषय आहे, सुखाचा विषयच नाही आहे. पण हे माणसाला कळत नाही, ते पुढं पाहणार आहोत आपण.
कशासाठी विवाह करायचा असतो, कोणतं दायित्व निभावायचं असतं, माझं व्यक्तिगत सामाजिक काय दायित्व आहे त्याच्या मागचं, गृहस्थाश्रमाचं स्थान काय आहे, हे दायित्व निभावण्याचा हा विषय बाजूला ठेवून सुख मिळवण्याचा विषय मानला जातो आणि तिथं माणूस चुकतो. हाच तो लोभ आहे. आणि त्यामुळं आता सासूरवाडीला याची खूप आवाभगत होते, म्हणून आता याला सासूरवाडीच छान वाटायला लागते. मायबापी भलतैसे असावे, आई वडिलांपाशी कसंही असलं तरी चालतं, परी सासूरवाडीच नेटके जावे. सासूरवाडीमध्ये मात्र अगदी छान चकाचक बूटला पॉलिश करून, टायल घालून, कोट घालून वरती, आजच्या भाषेत बोलतो, छान असं कुठले तरी मित्राचीच, आपल्याकडं नसली तर मित्राचीच चांगली मोठी बुलेट घेऊन, तुमचा शब्द वापरू, थोडं शायनिंग मारत हा सासरेबुवांना इम्प्रेस करण्यासाठी सासूरवाडीला जातो. तेच आपले आहेत असं वाटायला लागतं. आई वडील काहीतरी सूचना करत असतात, काहीतरी बोलत असतात, ते नको. हां, सासूबाईंचं तर काय बोलायचं, जावई याला, जावई याला हे करा, खायला घालते, ते खायला घालते, इतके लाड होतात, त्याला वाटतं हेच आपले खरे लोक आहेत. आणि आई वडील काय म्हणते आहेत, त्यांचं काय एवढं, असं ह्याला वाटतं. माझं काहीच म्हणणं नाही, समर्थ सांगतायत, त्याला हे असं वाटायला लागतं. आणि म्हणून अंतर्भावते सासूरवाडी, माय बापे राहिली बापोडी, त्या तशी राहतील. होता ती सर्वस्व कुडकुडी, तितकेच कार्य त्यांचे. कटकट करणं हेच त्यांचं काम आहे, करत बसू दे. आमचे सासरे चांगले, आमचे सासूबाई चांगले, आणि त्यांची कन्या तर फारच चांगली, ती माझी आत्ता पत्नी झालेली आहे. आणि म्हणून अशी ही त्याची परिस्थिती आहे. सगळं मन त्या कामिनीपाशी लागलं. कोवळे कोवळे शब्द मंजुळ, कुणाचे? त्याच्या पत्नीचे. मर्यादा लज्जा मुखकमळ, त्या काळातल्या महिलांचं हे वर्णन आहे. कोवळे कोवळे शब्द मंजुळ, मर्यादा लज्जा मुखकमळ, वक्त्रलोचने केवळ ग्रामज्य मैंदावे, ग्रामज्याचे मैंदावे. भुलवून टाकणं, ही जी शक्ती, मायावी शक्ती जी नारींमध्ये आहे, त्याचं वर्णन समर्थांनी इथे केलंय. त्याचा प्रभाव पूर्ण त्या तरुण मुलावर पडतो. मग त्याची अवस्था काय होते, त्याला कामाला जावंसच वाटत नाही, आपल्या बायकोच्या जवळच बसून राहावं, तिच्याशीच गुजगोष्टी कराव्यात, गुलुगुलू बोलावं, आणि त्यावेळेला कुणीही बाहेर घरामध्ये नसावं. हे नसलेले ब्यात गेलेले एकदा बरं, आम्हाला एकांत मिळावं असं त्यांना वाटतं. समर्थांनी लिहिले.
तिला जर कोणी रागवलं तर आतून ह्याला फार दुःख होतं. इतकी ही चांगली, हिला का बरं रागवतात? मला एक वेळ रागवलं तर चालेल, पण हिला कोणी काही बोलू नाहीये. पण आता घरात बायकोजवळ किती किती वेळ बसणार? आई वडील ओरडतील, ठीक आहे, त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं, भाऊ बहीण असतील त्यांच्याकडेही दुर्लक्ष केलं, बाकीच्या लोकांचं काय? आणि पैसा मिळवणं हा तर आवश्यक विषय आहे, म्हणून इच्छा नसताना सुद्धा कामाला जावं लागतं. पण तिथं गेल्यानंतर लक्ष कुठं? घरामध्ये. सगळं लक्ष घरामध्ये. आता ही काय करत असेल, आता काय करत असेल. आणि त्या काळात ती सोय तरी नव्हती, आत्ता तर काय बोलायचं आहे, फोन आहे, मेसेज आहे, इंटरनेट आहे. ह्या पद्धतीतून माणूस जीवन जगत असतो. आणि ही पण काय साधी आहे काय? ती म्हणते, तुम्ही माझी या जीवातील जीवलग म्हणून अत्यंत लाघव दावूनिया चित्त सर्व हिरवून घेतले. तुमच्याशिवाय मला दुसरं कोणीच नाही, असं ही पण म्हणत असते. आणि इतकं तिचं ते बोलणं त्याला खरं वाटत राहतं की त्याचं मनच दुसरीकडं कामात कुठं लागत नाही. तो पत्नीच्या अवतीभोवतीच भावनेनं राहत असतो. समर्थ म्हणतात, अशा पद्धतीनं जो जीव एखाद्या व्यक्तीमध्ये गुंततो त्याला जीवनामध्ये नक्की दुःख भोगावं लागतं. कारण एका भगवंताखेरीज अन्य कुणामध्येही ते सामर्थ्य नाही की तुम्हाला निखळ आनंद प्रदान करू शकेल. तुम्ही कुणावर तरी अवलंबून राहिलात की त्याचं दुःख तुम्हाला नंतर भोगावंच लागतं. आणि मुख्य म्हणजे तुम्ही भगवंतापासून दूर जाता. जो सच्चित आनंद स्वरूप आहे त्या भगवंतापेक्षाही दुसरी व्यक्ती तुम्हाला मोठी वाटायला लागते. आणि इथंच माणूस चुकतो हे समर्थ दाखवून देत आहेत. आणि त्याला पुढं काय वाटायला लागतं? तये भार्येचे नि कैवारे माय बापासी नीच उत्तरे बोलोनिया तिरस्कारे वेगळा निघे. दुसरी चूल मांडतो. म्हणून हल्लीचे आईबाप काय करतात, हे दुसरी चूल मांडणारच आहे, आधीच त्याला वेगळा फ्लॅट घेऊन देतात. लग्न ठरवायचं आहे मुलाचं म्हणजे लग्न ठरवायचा हा विषय नंतर, आधी स्वतंत्र फ्लॅट पाहिजे. बाजूच्याच फ्लॅटला राहायला तयार झाला आणि तो अवेलेबल असला तर ठीक, पण कशी सून येते कुणाला माहिती आहे, आणि हा तर तिच्याच ताब्यात जाणार आहे. त्यामुळं फार लांब नाही पण फार जवळ पण नाही, असं जवळपासच्या सोसायटीमध्ये आजूबाजूच्या कुठंतरी फ्लॅट घेऊन दिला जातो. तिथंच राहा बाबा. हल्लीचे आईवडील हुशारच झाले. समर्थ म्हणतायत हा वेगळा निघतोय, आत्ताचा आईबाप म्हणतो तूच वेगळा निघ बाबा आधीच. फ्लॅटची व्यवस्था, हा असा फ्लॅट स्वतंत्र झाला एकदा, आता he is ready for wedding and marriage. मगच डिक्लेअर करतात आई वडील, हा आमचा पोरगा आहे बरं का, का त्याच्या नावानं स्वतंत्र फ्लॅट आहे. हप्ते कोण भरतोय? बाप. नाव पोराचं. आणि हल्ली त्याच्याशिवाय लग्नच होत नाही. तुम्ही म्हणाल बुवा तुम्हाला कसं माहिती? ऐकून माहिती आहे, लक्षात घ्या. अशी अवस्था आहे बघा, केव्हापासून हे चाललेलं आहे. वेगळा निघे, निघाला वेगळा. पुढं काय उद्योग केले त्यांनी? स्त्रियेचेनी लाज सांडिली, स्त्रिया कारणे सखी सोडली, स्त्री कारणे बिघडली सकळही जीवलगे. कुणालाही ओळख देत नाही. बायकोनी सांगितलेलंच असतं, ऑफिस सुटल्या सुटल्या थेट घरी यायचं, इकडं तिकडं बघायचं नाही. नाहीतर इकडं तिकडं मित्र दिसले की तो म्हणेल चल इकडं जाऊ, तो म्हणेल तिकडं जाऊ, तुम्हाला उशीर झाला की माझा जीव घाबरा होतो. हे म्हणून दाखवलं रे दाखवलं की झालं. हा म्हणतो नाही नाही नाही, मी तर आज शॉर्ट लीवच घेतो तुझ्यासाठी, 2 तास लवकरच येतो. आणि अशा पद्धतीनं संपूर्ण त्याचं चित्त त्या स्त्रीमध्ये म्हणजे त्याच्या पत्नीमध्ये एकवटतं, जे भगवंतामध्ये एकवटायला हवं. विवेकाचा त्याग घडतो आणि त्यामुळं तो लाचारी पत्करतो, नम्रता पत्करतो, पराधीन व्हायला तयार होतो, लोभ त्याच्या चित्तामध्ये जागृत होतो, धर्म नीती न्याय कशाशीही त्याला कर्तव्य राहत नाही. आणि हे सगळं सोडून शुभ अशुभ याचा सर्व विचार सोडून संपूर्ण परमार्थ बुडवून टाकतो. स्त्री कारणे परमार्थ बुडविला, प्राणी स्वहितास नाडला, ईश्वरी कानकोंडा झाला, स्त्री कारणे कामबुद्धी. अशी त्याची कामबुद्धी जागृत होते आणि त्यामुळं भक्ती, ज्ञान, वैराग्य, मुक्ती हे विषय त्याला तुच्छ वाटायला लागतात. असं त्याचं पराधीन जीवन होऊन जातं. हे सगळं झालं, पण गडबड ह्या माणसाच्या बाबतीत अशी झाली, काहीतरी घडलं आणि त्याची पत्नी तरुणपणीच मरण पावली. इतकं जिच्यावर प्रेम होतं ती पत्नी अचानक मरण पावली. हा रडायला लागला, छाती बडवायला लागला, पोट बडवायला लागला, माझा संसार संपला, काय देवानं असं माझ्याबद्दल केलं, आम्ही इतकं चांगलं वागत असताना आम्ही कुणाचं बिघडवलं होतं, ही तर इतकी चांगली होती, मग हिला असं का माझ्या जीवनातून दूर करण्यात आलं वगैरे वगैरे म्हणून खूप त्यांनी विलाप केला. पण किती दिवस ते प्रेत आपल्या छातीशी चिकटवून ठेवणार आहे? शेवटी स्मशानात नेऊन जाळावंच लागतं. आणि ते केल्यानंतर एकदम त्याच्यामध्ये वैराग्य जागृत झालं. पण याला म्हणतात स्मशान वैराग्य. ते वैराग्य जागं झालं, म्हणाला आता मला संसार करायचा नाही, आता मी सगळ्याचा त्याग करतो, सर्व संग परित्याग करतो, जंगलामध्ये जाऊन राहतो, वनामध्ये जाऊन राहतो. जीवलगांचा सोडिला संग, अवचिता झाला घरभंग, आता करू माया त्याग म्हणे दुःखे. म्हणतोय, करत नाही पठ्ठ्या, कारण ते स्मशान वैराग्य आहे, ते काही खरं खरं वैराग्य नाही. थोडे दिवस गेले, बायकोची आठवण पण कमी होते. ती आठवण कमी व्हायला लागली की मग आजूबाजूचे लोक काय सोडतात तुम्हाला? तुमची कर्मच असतात ती त्यांच्या मुखातून बोलत असतात. ते म्हणतात अरे पहिली पत्नी गेली, आता दुसरा विवाह लावूया, काय प्रॉब्लेम आहे, कर विचार. तो आधी तर नाही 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 म्हणत असतो लाजे खातर, पण नंतर तयार होतो. म्हणतो इतकंच तुम्ही जर म्हणत असाल तुमच्यासाठी म्हणून, आणि आमच्या आईवडिलांची पण सेवा करायला कोणतरी हवंच ना, मला तर कामाला जावं लागणार, मग मला आईची अवस्था बघवत नाही आहे, आईची सेवा करण्यासाठी कोणीतरी घरी हवी, तिला एकटीला एवढ्या पोळ्या होत नाहीत, मी 10-10 पोळ्या खातो, तिला एकटीला एवढं सगळं होत नाही, तिच्यासाठी म्हणून माझ्या बाबांचे पाय दुखतात, त्यांची सेवा करायची म्हणून, आणि अर्थात तुम्ही सगळे म्हणताय म्हणून, तसं तर माझं वैराग्य जागृत झालेलं आहे, पण तुम्ही म्हणता म्हणून मी दुसरा विवाह करायला तयार झालो आहे. आणि शास्त्रात पण सांगितलंय ना की पुत्र हवा, पुत्रामुळेच मुक्ती मिळते, ती काही पहिल्या पत्नीपासून पुत्र प्राप्त झाला नाही, त्याच्याहीसाठी म्हणून. बघा कुठल्या कुठल्या कारणाने हा माणूस पुन्हा विवाहबद्ध व्हायला तयार झाला. आजच्या भाषेत पुन्हा तो त्याचं ॲप्लिकेशन सगळीकडं पाठवण्यात आलं, he is ready for second marriage. तेव्हा योग्य त्या वधूंना उपलब्ध करून द्या, अप्रोच करून द्या. आई वडील तर ह्या कामात वेगात पुढं जातात, कारण त्यांना वाटतं ह्याचं घर बसलेलं, हा बसलेला चालेल की घर बसलेलं चालेल, गंमतच आहे. पण आई वडिलांना वाटतं असं. आणि म्हणून हा दुसरा विवाह मांडला झाला, द्वितीय संबंध, समेची मांडिला आनंद, श्रोती भावे सावध पुढीले समासे. आता पुढल्या समासात अजून काय गमती जमती याच्या जीवनामध्ये होतात आणि कशा पद्धतीनं त्याचं आयुष्य वाया जातं, हा सर्व विषय पुढच्या समासापासून पुढं आपल्याला पाहायला मिळणार आहे. याचा एकच मथित अर्थ, ज्या ज्या कुठल्या कारणामुळं तुम्ही भगवंत विसरता ते ते प्रत्येक कारण तुमच्या पतनाला मूळ ठरतं, एवढं माणसानी लक्षात ठेवावं. जय जय रघुवीर समर्थ.